नमस्कार, मी श्रीशैल तुकाराम गायकवाड. प्रीतिसंगम काव्य करंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेसाठी कविता सादर करतोय. कवितेचे शीर्षक बापाचा शब्द. बघ पोरी थोडं तोंडाला आवर घालून, संसार तुला जमतोय का? नवरा घरी थांबत नाही म्हणतेस, जरा शांतता राखून बघ, मन त्याचं घरामध्ये रमतंय का? मान्य आहे बाळा, तू संसारासाठी खूप काही करतेस, नवरा आणि लेकरांसाठी मर मर मरतेस, पण एक दिवसही असा नसेल की त्याच्या टेन्शनचं ट्रॅफिक जाम नसेल, आणि एक दिवस असाही नसेल की त्याच्या कपाळावरती घाम नसेल. हे जरी खरं आहे की तुझ्यामुळेच त्याच्या संसाराचा मळा पिकतो आहे, पण तोही पोरी तुमच्यासाठीच महिनाभर स्वतःला विकतो आहे. मी एवढं करते, मी तेवढं करते, सारखंच बोलून दाखवायचं नसतं. वाकत असेल अधूनमधून म्हणून रोजच त्याला वाकवायचं नसतं. नवरा ऐकून घेतो म्हणून त्याला वाटेल तसं बोलायचं नसतं. सोबत त्याच्या खानदानाला सरसकट कोलायचं नसतं. मी नाही म्हणत की त्याचं काहीच चुकत नाही. तोही तुझ्यावर नको तेवढा चिडत असेल, सारखं त्याला सांगूनही बदल त्याच्यात घडत नसेल. तुला समजून घेत नाही म्हणून चेहरा तुझा पडत असेल. आमच्याकडे करताना तक्रार तुझी, आवाज त्याचा चढत असेल. मात्र त्याची तक्रार गावभर करतेस तेव्हा विचार कर, मन त्याचंही रडत असेल. नात्यांना पडलेल्या गाठी बाळा ताणल्याने कधीच सुटत नाहीत. नात्यांना पडलेल्या गाठी बाळा ताणल्याने कधीच सुटत नाहीत. घरातली भांडणं वाऱ्यावर गेली की ती भांडणं कधीच मिटत नाहीत. घरातले सगळेच चांगले आणि सासरी प्रत्येकजण वाईट नसतो. घरच्यांना मी सोडून आले म्हणून नवऱ्यानेही सगळ्यांना सोडावं म्हणायचा कोणत्या स्त्रीला राईट नसतो. खरं सांगू का, सांभाळून घ्यायचं की उधळून द्यायचं हे तुमच्याच हातात असतं पोरी. स्त्रीसारखं पुरुषाला सांभाळणं कठीण असतं. संयम आणि तोल कधी रागाच्या भरात क्षणार्धात सगळंच होऊन बसतं मातीमोल. माहेर पाठीशी सदैव राहील तुझ्या, पण तू सासरी पाठ दाखवू नकोस. लेकरांपुढे आदर्श ठेव तुझा, त्यांना द्वेषाची वाट दाखवू नकोस. तू वात हो तो दिवा होईल, तू सुगंध हो तो हवा होईल, तू भाकर हो तो तवा होईल. आहे त्यात समाधान मानलं की सुखाची असते हमी. हळूहळू भरते वंजळ, मग पडत नाही काहीच कमी. बापाचा शब्द आहे तुझ्या, सौख्य मिळेल जन्मभर तुला. झुलत राहील अंगणात तुझ्या आनंदाचा निरंतर झुला. जमेल तुला सर्व काही, जमेल तेवढं अवश्य कर. संसाराची ओटी तुझ्या हसत हसत सुखाने भर. धन्यवाद.